चंद्रपूरमध्ये अवैध वेश्याव्यवसायावर पोलिसांची धडक कारवाई, हॉटेल मॅनेजर अटक, पीडित महिलेची सुटका. चंद्रपूर, दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, P ten news special desk. महाराष्ट्रातील चंद्रपूर शहरात अवैध मानवी तस्करी आणि वेश्याव्यवसायाच्या जाळ्यात अडकलेल्या महिलांना न्याय मिळवण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखेने एल सी बी मोठी कारवाई केली आहे. रामनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीत येणाऱ्या लोहारा येथील हॉटेल ताडोबा अतिथी इन वर एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री उशिरा छापा टाकून पोलिसांनी हॉटेल मॅनेजर लकी या व्यक्तीला अटक केली. या कारवाईत एका पीडित महिलेची सुटका करण्यात आली असून तिच्यावर होणाऱ्या शोषणाला आळा घालण्यात यश मिळाले आहे. कारवाईचे तपशील. एल सी बीच्या अधिकाऱ्यांना मुखबिरामार्फत खात्रीशीर माहिती मिळाली होती की हॉटेल मॅनेजर लकी महिलांना पैशाच्या लोभाने हॉटेलमध्ये आणून त्यांच्यावर अवैध वेश्याव्यवसायाला प्रवृत्त करत आहे. या माहितीवर तात्काळ कारवाई करत पोलिसांनी रात्री उशिरा हॉटेलवर धाड टाकली. तपासात लकीने महिलांना आर्थिक फायद्यासाठी शोषण केल्याचे उघड झाले. पीडित महिलेला ताब्यात घेऊन तिचे वैद्यकीय तपासणी आणि समुपदेशन सुरू करण्यात आले आहे. आरोपीविरुद्ध अनैतिक मानवी तस्करी प्रतिबंधक कायदा पी ओ सी एस ओ आणि I T T P कायदे तसेच वेश्याव्यवसाय विरोधी कायद्यांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांचे मार्गदर्शन. ही यशस्वी कारवाई चंद्रपूरचे पोलीस अधीक्षक श्री मुम्मका सुदर्शन आणि अपर पोलीस अधीक्षक श्री ईश्वर कातकडे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. एल सी बीचे अधिकारी म्हणाले, शहरात अशा अवैध क्रियाकलापांना चालना देणाऱ्यांवर कडक नजर ठेवली आहे. नागरिकांनी संशयास्पद माहिती तात्काळ पोलिसांना कळवावी, जेणेकरून अशा गुन्ह्यांना आळा बसेल. पी टेन न्यूजचे मत. चंद्रपूरसारख्या शांत शहरात मानवी तस्करीसारखे काळे धंदे चालू असणे हे लक्षणीय आहे. पोलिसांच्या या तत्पर कारवाईमुळे निर्दोष महिलांना न्याय मिळाला असला तरी अशा गुन्ह्यांना मुळे उखडण्यासाठी सामाजिक जागृती आणि कठोर कायद्याची अंमलबजावणी आवश्यक आहे. पी टेन न्यूज अवैध वेश्याव्यवसाय आणि मानवी तस्करीविरुद्धच्या लढ्यात सदैव पोलिसांसोबत आहे. अधिक अपडेट्ससाठी पी टेन न्यूज चॅनेलवर राहा. P ten news reporter, Chandrapur desk. संपादक मनदीप एम गोरडवार.